या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमदार उमेशजी यावलकर यांच्या निवासस्थानी रात्री बारा वाजता आंदोलन करण्यात आलं. नेमकं या संदर्भात काय सांगू शकाल सर? प्रहार जनशक्ती रात्रीच्या वेळेस आंदोलन झालं, काय सांगू शकाल सर?
काल रात्री अकराच्या नंतर प्रहार संघटनेच्या लोकांनी माझ्या निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन केलं, मशाल आंदोलन केलं आणि त्यांनी ज्या मागण्या त्यांच्या ज्या होत्या शेतकऱ्याच्या संदर्भात, दिव्यांगाच्या संदर्भात, त्या मागण्या रास्त मागण्या आहे, त्याच्यामध्ये कुठेही दुमत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे याच माझाही विचार आहे. दिव्यांगाचे प्रश्न सुटले पाहिजे याच विचाराचा मी आहो. परंतु शासनाच्या काही अडचणी आहेत आणि निश्चितच या अडचणीवर मात करून आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन उपमुख्यमंत्री या या प्रश्नातून निश्चितच काहीतरी मार्ग काढतील असा मला विश्वास आहे आणि लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा होईल असा आशावाद मी व्यक्त केला आणि त्यांनी दिलेलं निवेदन स्वीकारलं आणि येणाऱ्या मंगळवारी आदरणीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हे जे त्यांनी जे मागण्या केल्या त्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी त्यांना आश्वासित केलं. चांगल्या मागण्या त्यांनी केल्या. शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या संदर्भात, दिव्यांगाच्या संदर्भात रोजगार हमी योजनेतून शेतीचे कामं झाले पाहिजे, ह्या सगळ्या ज्या मागण्या आहे ग्रामीण भागाच्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या हिताच्या आहे आणि निश्चितच सरकार यावर काहीतरी उपाययोजना करेल, तोडगा काढेल असा मला विश्वास आहे आणि त्यांच्या या मागण्या मी मंगळवारी, येणाऱ्या मंगळवारी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर टाकणार आहोत.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जे रात्री जे आंदोलन झालं त्या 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 आंदोलनामध्ये ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या रास्त आहे, परंतु येत्या अधिवेशनामध्ये सुद्धा आपण सुद्धा दिव्यांगाचा प्रश्न सर आपण उठून धरला होता आणि शेतकऱ्याच्या विविध प्रश्नसुद्धा आपण उठून धरले होते, त्यावर नेमकं काय तोडगा निघाला सर?
मी निश्चितच शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगाच्या बाजूने आहो. त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे हाच माझा मानस आहे. निराधार, वृद्ध, अपंग लोकांना जे आपण महिन्याला काही जी मदत करतो पंधराशे दोन हजार रुपये, अध्यक्ष महोदय महत्त्वाचे विषय आहे. ही जी मदत आहे अध्यक्ष महोदय, ही दर महिन्याला आपण वेळेवर केली पाहिजे. हे लोक अतिशय गरीब दुःखी लोक आहे, यांना आपण वेळेवर महिन्याला, जसं आपण आपल्या कर्मचाऱ्यांना, खासदार आमदाराला आपण वेळेवर महिन्याला पगार देतो, त्या पद्धतीनं महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या लोकांना आपण मदत दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, दिवसभर हे लोक तहसील कार्यालयामध्ये, बँकेमध्ये बसले राहतात, अतिशय दुःखदायी बाब आहे. याच्यावर सुद्धा शासनानं गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि सरकारसुद्धा शेतकरीच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगाच्या बाजूनं आहे.
त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे असं सर्व आम्हाला सत्ताधारी लोकांना निश्चितच वाटते आहे. परंतु शासनाच्या काही अडचणी आहे आणि या अडचणीवर मात करून सरकारला हे प्रश्न सोडवायचे आहे. त्यामुळं निश्चित हे प्रश्न सरकार मार्गी लावीन, परंतु जो अवधी लागायचा आहे तो अवधी त्यासाठी लागणार आहे.
खरंच आज आमदार उमेशभाऊ यावलकर यांनी बोलून दाखवलं आहे. ज्या काही शे शेतकऱ्याच्या मागण्या असो किंवा दिव्यांग बांधवांच्या मागण्या असो, ह्या मागण्या रास्त आहे आणि याकरता मी सतत पाठपुरावा करणार आहेत. परंतु शासनाचे कुठले काही नियम असतात, शासनाचा काही काही तर शासनाला वेळ लागेल, त्यामुळे या मागण्यासाठी स्वतः स्वतः आमदार उमेशभाऊ यावलकर माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन चर्चा करणार आहे आणि या तोडगा काढणार आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे सर, प्रवीण सारखं Chudamani news portal.